Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
दारिद्र्यरेषेखालील रेशनधारक लाभार्थ्यांना मिळणाऱ्या साखर घोटाळ्याची चौकशी व्हावी, भाजप शहर युवा मोर्चाची मागणी. आलेली साखर जाते कुठे? अधिकारी दुकानदारांशी संगनमताने काळाबाजार सुरू असल्याचा आरोप. शहरात दारिद्र्यरेषेखालील कुटुंबातील रेशनधारक लाभार्थ्यांना साखरेचे वाटप होत नसून आलेली साखर जाते कुठे, हा प्रश्न उपस्थित करून साखरेचा दुकानदारांशी संगनमताने काळाबाजार करणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करून गुन्हा दाखल करण्याची मागणी भाजप युवा मोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष मयूर बोचुघोळ यांनी केली. भाजप युवा मोर्चाच्या शिष्टमंडळाने पुरवठा अधिकारी अर्चना भाकड यांची भेट घेऊन सदर मागणीचे निवेदन दिले. अनेक वर्षांपासून दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील व्यक्तींना शासनामार्फत अंत्योदय योजनेअंतर्गत स्वस्त धान्य दुकानांमध्ये साखर उपलब्ध केली जाते, परंतु नगर शहरामध्ये जिल्ह्यातील साखरेचे वाटपच होत नाही. अधिकारी दुकानदार यांच्या संगनमताने शहरात मोठा भ्रष्टाचार सुरू आहे. ग्राहकांची फसवणूक करून सर्रास लूटमार सुरू असल्याचा आरोप भाजप युवा मोर्चाच्या वतीने करण्यात आलाय. स्वस्त धान्य दुकानदारांनी लाभार्थ्यांना अन्नधान्य वाटप केल्यानंतर बिल देणे आवश्यक आहे, परंतु आजपर्यंत कुठलाही दुकानदार ग्राहकांना बिल देत नाही. त्यामुळे कोणत्या व्यक्तीला किती धान्य मिळते हे लपून राहते व धान्याचा काळाबाजार केला जातो. त्यामध्ये ग्राहकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होत आहे. हा घोटाळा लपविण्यासाठी संबंधित कार्यालयाकडून कुठल्याही प्रकारची माहिती दिली जात नाही. त्याचप्रमाणे बोगस रेशन कार्डचा सुळसुळाट सुरू असल्याचे निवेदनात म्हटले आहे. या गंभीर प्रकरणात तातडीने लक्ष घालून या प्रकरणाची चौकशी करून दोषी अधिकारी आणि दुकानदारांवर कायदेशीर कारवाई करून गुन्हे दाखल करण्याची मागणी भाजप युवा मोर्चाच्या वतीने बोचू घोळ यांनी केली आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.